छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त हडपसरमधील ससाणे नगर येथील महाराजांच्या पुतळ्यास Shivsena एकनाथ शिंदे गटाच्या वतीने अभिवादन सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे अठरा पगड जाती आणि सर्व धर्मियांना बरोबर घेऊन स्वराज्य उभारणारे थोर योद्धे होते. त्यांच्या कार्यपद्धतीत जात, धर्म, भाषा या पलीकडे जाऊन केवळ कार्यक्षमतेला महत्त्व होते. हाच विचार समाजात रुजावा यासाठी कार्यक्रम दरम्यान सामाजिक ऐक्य आणि सर्वधर्म समभाव यावर भर देण्यात आला. हा कार्यक्रम Shivsena अल्पसंख्याक विभाग Pune शहर प्रमुख अशफाकभाई मोमीन यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये Shivsena कामगार आघाडी जिल्हा प्रमुख संतोष राजपूत, मागासवर्गीय आघाडी शहर प्रमुख मनोज खुडे, इब्राहिम शेख, जनशक्ती विकास संघ अध्यक्ष आसिफ खान, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख राजू मुलाणी, युवा सेना शहर प्रमुख राहुल काळे, सचिव गुरुनाथ सुतार, तालुका प्रमुख रोहन शिंदे, गणेश पवार, रईस पठाण, अझरुद्दीन सय्यद, आसिफ सलीम खान, वैद्यकीय कक्ष प्रमुख अजय सपकाळ, संजय शिंदे, शाहिद तांबोळी, संजय भुजबळ, डॉक्टर शैलेश धुमाळ, डॉक्टर महेश मोरे, हाजी नाझीम शेख आणि इतर पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. कार्यक्रमात बोलताना अशफाकभाई मोमीन म्हणाले, शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन चालणारे होते. आज काही राजकीय प्रवृत्ती समाजात तणाव पसरवत असल्या तरी आम्ही एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व घटकांसोबत घेऊन सामाजिक ऐक्यासाठी काम करत राहू. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यात आला.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज तीनशे एक्कावन्नव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आमचे शिवसेनेचे मुस्लिम समाजाचे नेते, या Pune शहराचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष अशफाकभाई मोमीन यांच्या नेतृत्वाखाली जो आज हिंदू व मुस्लिम एकतेचा संदेश देण्यात आलेला आहे, या राज्याभिषेकानिमित्त आज सर्व मुस्लिम समाज, हिंदू समाज व इतर सर्व समाज एकत्र करून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास शिवराज्याभिषेक करण्यात आलेला आहे. आदरणीय एकनाथ भाईजी शिंदे यांचा आम्हाला आदेश आहे की सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन ही Shivsena चालणारी आहे. या Shivsena पक्षात जात पातीला थारा नाहीये. आज हा जो आपण बघताय हा सर्व मुस्लिम समाज आज एवढा उत्स्फूर्तपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक राज्याभिषेकाला जमलेला आहे. ही काळाची नांदी आहे. या Maharashtra त व Pune शहरात एक असा संदेश जातो की हिंदू मुस्लिम सर्व एकत्र आहेत. आजच्या या कार्यक्रमाला स्वीकृत नगरसेवक संजयजी शिंदे असतील, आदरणीय Maharashtra चे एकनाथ शिंदे साहेब गटाचे आ, एक मिनिट. आज येणाऱ्या आगामी महानगरपालिका महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, हा मुस्लिम समाज आम्ही कसा एकनाथभाईजी शिंदे यांच्याबरोबर काम करेल व आम्ही त्यांना सर्वांना बरोबर घेऊन Pune महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर भगवान आम्ही नक्कीच फडकवल, यात काही शंका नाही. जय हिंद, जय Maharashtra.
हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिलाय. खऱ्या अर्थाने बा बाळासाहेबांची Shivsena हीच आणि या संपूर्ण Maharashtra मध्ये आज अ, मुस्लिम समाजाच्या वतीने एकतेचा संदेश गेलेला आहे. अ, तो मी Pune शहर श- वैद्यकीय मदत कक्ष शहर प्रमुख अजयजी सपकाळ यांच्या मा यांच्या वतीने आणि मी साहेबांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.